नवरात्र महोत्सवात महिला, तरुणी गरबा दांडियाचा सराव मोठ्या प्रमाणावर करतात. त्यांच्यावर कोणतेही निर्बंध नसतील. पण एखाद्या संस्थेच्या वतीनं किंवा मंडळातर्फे दांडिया गरबा स्पर्धा आयोजित केल्यास त्यासाठी स्थानिक पोलिसांची परवानगी घेणे बंधनकारक असणार आहे. गरबा दांडियाचे सराव ज्या ठिकाणी महिला, तरुणी करतात त्या ठिकाणी पोलिसांचे पेट्रोलिंग राहणार आहे. नवरात्र उत्सवात दर्शनासाठी महिला घराबाहेर पडतात. याशिवाय गरबा दांडियाच्या सरावासाठी देखील महिला बाहेर जातात. त्यांना सुरक्षितपणे शहरातील कोणत्याही भागातून बिनधास्तपणे फिरता यावे यासाठी पोलिसांकडून रात्री दहानंतर विनाकारण घराबाहेर फिरणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. याशिवाय ठिकठिकाणी नाकाबंदी करून वाहनांची व वाहन चालकांची तपासणी होईल. मद्यपी वाहन चालकांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील तीन पोलीस उपायुक्तांच्या नेतृत्वात दररोज शहरातील वेगवेगळ्या भागातील पाहणी केली जाणार आहे. त्या परिसरातील रात्री दहानंतर सुरू असलेल्या पानटपऱ्या, चहा कॅन्टीन, वडापाव सेंटर, चायनीज गाड्यांवर कारवाई केली जाणार आहे. याशिवाय ज्या दुकानांसमोर विनाकारण थांबणाऱ्यांची गर्दी राहील त्यांच्यावर देखील कारवाई करून ते दुकान रात्री दहापूर्वी बंद करावे लागेल असा इशारा शहर पोलिसांनी दिला आहे. शहरातील हॉटेल, अत्यावश्यक सेवेतील दुकाने याशिवाय ज्या दुकानांना रात्री अकरा वाजेपर्यंत सुरू ठेवण्यास परवानगी आहे त्यांच्यावर कोणतेही निर्बंध नसतील. पण विनापरवाना शहरातील विविध भागात रात्री दहानंतर सुरू राहणाऱ्या चायनीज हातगाडे, पानटपऱ्या, चहा कॅन्टीन, वडापाव सेंटर यांच्यावर निर्बंध असणार आहेत. तेथे विनाकारण टवाळखोर किंवा मद्यपी रात्री उशिरापर्यंत थांबलेले असतात. नवरात्रोत्सवात उद्यापासून म्हणजे गुरुवारपासून बारा ऑक्टोबरच्या रात्री बारा वाजेपर्यंत शहरातील सम्राट चौक ते रूपाभवानी चौक, मड्डी वस्ती क्रॉस रोड ते रूपाभवानी चौक, बलिदान चौक ते रूपाभवानी चौक आणि Hyderabad Pune bypass cross road ते रूपाभवानी चौक हे रस्ते वाहतुकीसाठी बंद राहणार आहेत. याशिवाय रूपाभवानी मंदिराचा शंभर मीटर परिसर नो पार्किंग झोन राहील. मड्डी वस्तीकडून घोंगडे वस्तीकडे जाणाऱ्या वाहनांसाठी कुंभारवेस मार्गे बलिदान चौक व पुढे कस्तुरबा मार्केट मार्गे सम्राट चौकाकडे जाता येईल. सम्राट चौकाकडून जुना कारंबा नाका येथे जाणाऱ्या वाहनांना जुना तुळजापूर नाका मार्गे मड्डी वस्तीकडे जाता येईल. याशिवाय उत्सव काळात बाजारपेठांमध्ये विविध वस्तू खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी असते. यामुळे बाळीवेस चौकातून मधला मारुती मार्गे कोंतम चौक व माणिक चौकाकडून मधला मारुती मार्गे मंगळवार पेठ पोलीस चौकीचा रस्ता देखील वाहतुकीसाठी बंद ठेवला जाणार आहे. गणेशोत्सवाप्रमाणेच नवरात्र उत्सवात देखील रात्री दहा नंतर विनाकारण रस्त्यांवरून फिरतात किंवा ठिकठिकाणी टवाळखोरी करत थांबणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. शहरातील सर्वच भागात पोलीस अधिकारी व अंमलदारांची पेट्रोलिंग राहील, अशी माहिती सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली.